पत्रकार भैयासाहेब कटारे छावनी परिषद देवळाली स्वच्छता दूत दोन हजार पंचवीसने सन्मानित. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत देवळाली कॅन्टोन्मेंटने देशातील पासष्ट कॅन्टोन्मेंटपैकी प्रथम क्रमांक पटकाविला असून नेहमीच स्वच्छ व सुंदर देवळालीसाठी अधिकारी कर्मचारी प्रयत्नशील असतात. यात अजूनच भर पडावी व शहर स्वच्छ सुंदर कसे होईल यासाठी कॅन्टोन्मेंट कार्यालयाकडून स्वच्छता दूतांची निवड करण्यात येते. त्या अनुषंगाने देवळालीतील उच्चशिक्षित, अन्यायाला वाचा फोडणारे पत्रकार, गायक आणि सायकलिस्ट म्हणून ओळख असलेले भैयासाहेब कटारे यांची सलग दुसऱ्यांदा स्वच्छता दूत म्हणून सन्मानित करण्यात आले. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कॅन्टोन्मेंट हायस्कूल येथे पार पडलेल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी त्रिपाठी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, मेडल देऊन सन्मानित करण्यात आले.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.